रिक्षाचालक अप्पा भुसाळे यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणामुळं बीड येथील प्रवासी महिलेचे लाख मुलाचं साहित्य सुरक्षित राहिलं आहे बीड येथील विद्यालिंगे या कुमटानाका इथं पाहुण्यांकडे आल्या होत्या कुमटानाका येथून एस जी स्टँडकडे जाण्यासाठी त्यांनी एम एच तेरा सी टी तेहतीस नव्याण्णव या क्रमांकाची रिक्षा घेतली बॅगा आणि पर्स एस टी स्टँड इथं घेऊन उतरल्या स्टँडवर तिकीट काढण्यासाठी त्या पुढे गेल्या असता त्यांची पर्स रिक्षातच विसरल्याचं त्यांच्या लक्षात आलं पर्समध्ये सुमारे दोन महागडे मोबाईल आणि काही रोकड होती त्यांनी तत्काळ आपल्या दुसऱ्या मोबाईलवरून पर्समधील एका क्रमांकावर कॉल केला रिक्षाचालक आप्पा भुसाळे यांनी रिक्षाच्या मागे पाहिल्यास त्यांना मोबाईलचा आवाज ऐकू आला त्यांनी त्वरित फोन स्वीकारून एस टी स्थानकाकडे धाव घेतली तथा ट्रॅफिक पोलीस लिंगराज पुजारी यांची भेट घेऊन भुसाळे यांनी त्यांच्या उपस्थितीत ती, ती पर्स विद्यालिंगे यांच्या स्वाधीन केली रिक्षाचालक भुसाळे यांच्या कर्तव्यनिष्ठेचे आणि प्रामाणिकपणाचे ट्रॅफिक पोलीस लिंगराज पुजारी यांनी विशेष कौतुक केले या घटनेमुळे सामान्य रिक्षाचालकांच्या प्रामाणिकपणाचा आदर्श सोलापूरकरांसमोर उभा राहिला आहे